बेळगाव जिल्ह्याला निपाणी तालुक्यात सिद्धबीरदेव नांदे माझा कोगनोळी गावात, या कोगनोळी गावात. वीर जन्मला तेजा पांढरीत, हलापा मामा कोळेकर घरात. पत्नी आली पूजा जोडीला, जुळलं यावनात त्यांचा संसार सुखात. कुळ दैवत युवर खान त्याच पाटीला वरदात, पोटी त्यांच्या बाळ दोन झाल्यात गुणवंत हो, झाल्यात गुणवंत. सुरवंती बहिणीला भाऊ शोभला सोमनाथ, वाढला या बाळ बाबुरावाचा गंगुआजीच्या लाडात. बिरू हा चुलत्याची बाळाला मिळाली या साथ, हे गळची नांदे माझा नागाव गावात ओ, तेजा जीवा जुळलं या येनात. यशवंत रानगे युवराज रानगे मावळ भाच्याला शोभत, असं सर्व चाललं या केळी मेळीत. सप्टेंबर हा महिना वीस या तारखेला सोमनाथ बाळाचा हो आला जन्मदिन. दंग्याची दातूला माझ एकच मागन, दुर्गावीचे देतेला अगदी भरभरून तू अगदी भरभरून. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो सोमनाथ बाळाला, भिडो कीर्ती गगनाला युदे नावा रूपाला ओ नावा रूपाला.